नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारं झणझणीत असं कोळंबीचं कालवण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे कोळंबीचं कालवण तयार होतं. बनवायलाही सोपं आणि अगदी झटपट तयार होणारं आज आपण इथे कोळंबीचं कालवण किंवा कोळंबीचा रस्सा असं सुद्धा म्हणू शकता. तर अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. तुम्ही हे कालवण अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. एक हिरवी मिरची, एक छोटा टोमॅटो आणि एक अर्धी वाटी आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर इथे ओलं खोबरं वापरायचं आहे म्हणजे कालवण छान चविष्ट असं हे तयार होतं. चार ते पाच लसूण पाकळ्या, घरगुती लाल तिखट दोन चमचे. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण घरगुती लाल तिखट दोन चमचे वापरणार आहोत. तर इथे आता पाण्याचा वापर करून हे वाटण आपण छान बारीक असं वाटून घेणार आहोत. तर हे वाटण छान बारीकच वाटून घ्यायचं म्हणजे कालवण छान तयार होतं. तर इथे आता हे वाटण छान तयार करून झालेलं आहे. तर इथे आपलं हे वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे आणि आता आपण इथे कोळंबी घेणार आहोत. तर इथे कोळंबी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता आपण मॅरिनेट करून घेण्यासाठी आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे आणि दोन चिमूटभर आपण हळदीचा वापर करणार आहोत. तर इथे दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण मीठ आणि हळद कोळंबीला लावून ठेवणार आहोत. तर कोळंबी मॅरिनेट होईपर्यंत आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे गॅसवर आपण एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेणार आहोत. फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण चार ते पाच लसूण पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या आहेत. तर इथे आता लसणाचा रंग बदलेपर्यंत आपण लसूण छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आपण लसूण छान परतवून झालेला आहे. तर लसणाचा साधारण रंग बदललेला आहे आणि आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे टोमॅटो आणि खोबऱ्याचं ते आपण आता फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता अगदी एक मिनिटभर आपण जे वाटण छान तयार करून घेतलेलं आहे ते फोडणीमध्ये अशा पद्धतीने आपण छान परतवून घेणार आहोत. म्हणजे जे कालवण आपण बनवतो ते छान तर्रीदार असं तयार होतं. तर इथे पाहू शकता वाटण छान आपण एक मिनिटभर आपण परतवून घेतलेलं, त्याच्यामुळे छान तेल सुटलेलं आहे. आणि आता तेल सुटल्यानंतर आपण जी मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी आहे ती आपण आता छान फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे प्रथम पाण्याचा वापर न करता कोळंबी अगदी एक मिनिटभर आपण मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत, म्हणजे छान असा रस्सा तयार होतो. तर इथे एक मिनिट झालेला आहे आणि आता कोळंबी आपण छान परतवून झालेली आहे. तर इथे आता कोळंबी छान परतवून झालेली आहे आणि आता आमसुलाचा वापर करणार आहोत. आमसुलं म्हणजे कोकम. कोकम आपण इथे तीन ते चार कोकमाचा वापर करणार आहोत. कोकमामुळे खूप छान अशी चव येते. तर इथे आता कोकम टाकल्यानंतर आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाण्यामुळे छान असं तर्रीदार असा कालवण तयार होतं. तर इथे तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे.
तर इथे आता आपण गरम पाण्याचा वापर केल्यानंतर कालवण आपण छान ढवळून घेणार आहोत. तर इथे आता कालवण आपण ढवळून झालेलं आहे आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आता कोथिंबीर आणि मीठ टाकल्यानंतर आपण एकदा कालवण छान ढवळून घेणार आहोत. तर इथे कोळंबीचं कालवण म्हणजेच का कोळंबीचा रस्सा छान ढवळून झालेला आहे आणि आता आपण कोळंबीचा रस्सा किंवा कालवणाला छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. तर अगदी एक ते दोन मिनटासाठी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून कोळंबीचा रस्सा किंवा कोळंबीचं कालवण छान आहोत. तर इथे पाहू शकता कालवणाला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे हे छान असं झणझणीत कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे किंवा कोळंबीचं कालवण छान तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा. तर हे कालवण किंवा रस्सा तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. अगदी झटपट तयार होतं आणि अगदी झणझणीत असं हे कालवण तयार होतं. तर इथे आपलं हे कोळंबीचं कालवण छान तयार झालेलं आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.